ही वाट पाहायला भेटते, पण ही वाट कुठे जाते माहिती नाही. आपल्याला तिथे जायचं नाही, नाही तर आपल्यावर काहीतरी कांड होईल. रव्या रव्या इथं बघ, पाय दाखव तुझे, पाय दाखव. आलो नाही तसं काळ झाला आमच्या मित्राबरोबर.
आज चाललोय आपण किल्ले धनगडला, पण किल्ल्यावरती पोचायच्या अगोदर जो आपल्याशी कांड होणार आहे ह्याचा आपल्याला जरासुद्धा अंदाज नव्हता. चला तर मित्रांनो, इकडनं ट्रेकला स्टार्ट करूया. जर की तुम्हाला महाराजांचे गड किल्ले आणि महाराजांचा इतिहास पाहायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.
तर जय शिवराय मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मित्रांनो सह्याद्रीमधल्या अशा एका किल्ल्याची भटकंती करायला आलोय, तो म्हणजेच लोणावळ्यामध्ये असणारा घनगड किल्ला.
जर की तुम्हाला घनगड किल्ल्यावरती यायचं असेल, पहिलं तर तुम्ही लोणावळा स्टेशनला या. तिथून तुम्हाला लोणावळा डेपोपासून ते घनगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेलं बांबुरवाडी गावापर्यंत तुम्हाला नऊची बस भेटेल. तिथून तुम्ही एक दोन किलोमीटर चालत गडाच्या ट्रॅकिंग पॉईंटला पोहोचशाल. तिथून मात्र तुम्हाला पाऊण ते एक तास लागेल गडाच्या सर्वात उंच भागावर पोहोचायला. जर की तुमच्याकडे प्रायव्हेट व्हेकल असेल तर तुम्ही डायरेक्टली गुगल मॅपतर्फे गडाच्या पायथ्याशी पोहोचशाल.
आज मित्रांनो आपल्यावर कोण कोण आहे त्यांची तुम्हाला ओळख करून देतो. इथं आहे अर्णव, बघ बाबा बघ बघ. इथं आहे रम्या आणि भाई वर्षानंतरला आज मला भेटला परत कोथळीगडानंतरला, आणि आपल्याला डेली नंतरला जयेश, आणि इथं दोन मेंबर जॉईन झालेत. नाव सांग बाबा.
पार्थ पवार, प्रणव राऊत.
हा पार्थ आहे, पंधरा. चला तर मित्रांनो आपल्यावर आता हे सहा जण आहेत आणि बरंचसं आपल्याला वरतीच जायचं आहे. जाऊया मित्रांनो. आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला महाराजांचा इतिहास आणि महाराजांचे गडकिल्ले पाहायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
आमचा प्रवास मात्र ह्या लोणावळा स्टेशनापासून चालू झाला. मात्र गाडीचा अंदाज नसल्याकारण आम्ही मात्र लोणावळा स्टेशनाला रात्री दोन वाजता पोहोचलो. मात्र सकाळपर्यंत काय करायचं ह्याच्या विचाराने माझे मित्र जिथं भेटेल तिथं झोपायला लागले. आम्हाला मात्र संध्याकाळी लवकर जायचं होतं, ज्या कारणासाठी आम्ही सकाळी प्रायव्हेट गाडी करून निघालो. ह्या ठिकाणी मात्र आमचे पैसे मात्र जास्त गेले, पण पुढे जाऊन आम्हाला जे निसर्ग पाहायला भेटणार होतं ते मात्र त्या निसर्गासमोर मात्र कमीच होते.
मित्रांनो नेहमीप्रमाणे ह्याही किल्ल्यावरती आपला कांड झालेला आहे. म्हणजे कुठल्या नवीन किल्ल्यावरती गेलो आणि कोणाला माहिती नाही आमच्यामधला, तर नेहमी झालं की आम्हाला वाट पाहायला भेटत नाही. आणि आता पावसाळा चालू झाला, ज्या कारण आपल्याकडे सगळीकडनं वाट पाहायला भेटते.
इथं पण तेच झालंय की ह्या ठिकाणी पण वाट आहे, पण इकडनं डायरेक्ट रॉक पॅच आहे, ज्या कारण आपल्याला अंदाज येतोय की इकडनं नसेल, आता इकडनं फिरून जायचंय.
लगेचच प्लॅन झाला असल्याकारण आम्ही मात्र किल्ल्याची जास्त काही इन्फॉर्मेशन काढली नव्हती, ज्या कारणासाठी धनगड किल्ल्यावरती जायचं सोडून टॅक्सीवाल्यांनी नवरा बायको पिनॅकल जवळ सोडलं.
कांड झालाय आमच्यावर, वाट मात्र भेटत नाही. मात्र जी जंगलातून वाट भेटते ना त्या वाटेनुसार आम्ही चाललोय.
अजून मात्र आम्ही ह्या नवरा बायको पिनॅकलला धनगड किल्ला म्हणूनच ओळखतोय. मात्र कित्येक टायमानंतरला आम्हाला माहिती पडलं की हा धनगड किल्ला नाही तर नवरा बायको पिनॅकल आहे.
आणि आता आपण आहे ना पूर्ण आहे ना गडाच्या बरोबर रस्त्यावर आहे. तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, ज्या कारण आमच्यावर जो कांड झाला तो मित्रांनो तुमच्यावर नाही होईल. आजचं क्लायमेट वेगळंच आहे आणि वरती जाऊन जरापैकी आपल्याला ॲडव्हेंचर पाहायला भेटणार आहे.
आता आपण जाऊन पोचलोय गडाच्या ट्रॅकिंग पॉईंटला. पण ट्रॅकिंग पॉईंटला जायच्या अगोदर गडाच्या पायथ्याशी असलेलं हनुमंताचं मंदिर पाहायला भेटतं.
गडाच्याच पायथ्याशी मित्रांनो आपल्याला हनुमंताचं आहे ना मंदिर पाहायला भेटतं. ते आता बांधकाम चालू आहे. जेव्हा पण तुम्ही येशाल, जो आपला उजवा साईडचा मार्ग आहे ना तो गडावरती जातोय आणि त्याच्याच पुढे आला तर तुम्हाला इथं हनुमंताचं छायाचित्र ते पाहायला भेटेल. जाऊया गडाच्या दिशेने आणि वरती आपल्याला काय काय पाहायला भेटणार आहे हे तुम्ही नक्कीच पहा.
गडाच्या ट्रॅकिंग पॉईंटपासनं आपल्याला जागेजागेवर साईन बोर्ड पाहायला भेटतात. मात्र ह्या साईन बोर्डमुळे आपल्याला काही चुकायला होत नाही.
आता मित्रांनो स्टार्ट झाला आहे किल्ल्यावरती जायला मार्ग, जो तुम्हाला आहे ना हा बेस्ट विलेज पाहायला भेटतो. पुढे होतं मित्रांनो भांबर्डे गाव, तिकडनं आपण आलो तर इकडे आपल्याला छोटंसं आहे ना गाव पाहायला भेटतं. तिकडनंच आपल्याला आहे ना लेफ्ट साईडने आहे ना गडावरती जायला मार्ग आहे. आणि तुम्ही जर पावसाळ्याच्या टायमाला येत असाल तर तुम्हाला जागे जागेवर असे छोटे छोटे मित्रांनो वॉटरफॉल पाहायला भेटतील. आहेत तर छोटे, पण मित्रांनो त्यांचा पाण्याचा प्रेशर आहे ना खूप जास्त आहे.
थोड्याच पुढे गेल्यावरती आपल्याला पाहायला भेटतं ते म्हणजेच वीरगळ आणि शिवमंदिर. चला तर पाहूया.
किल्ल्याच्या दिशेने जात असताना मित्रांनो आपल्याला इथं महादेवाचं आहे ना मंदिर पाहायला भेटतं. आपल्या समोरच आहे पिंडी, तुम्ही इथं पाहू शकता. आणि तुम्ही जेव्हा ह्या साईडने येसाल तर तुम्हाला इथं बोर्ड पाहायला भेटेलच, धनेश्वर महादेवाचं मंदिर. आणि समोरच आहे आपल्याकडे वीरगळ. की ही वीरगळ आहे ना अशा कारणासाठी बांधण्यात यायची की तेव्हाच्या काळात म्हणजे जे किल्ल्यावर आहे ना जेव्हा युद्ध व्हायचं तेव्हा वीर मावळा नाहीतर वीर सेवा सरदार आहे ना मरण पावायचा, त्या कारणासाठी आहे ना ही वीरगळ बांधण्यात यायची. त्या वीरगळाचा आहे ना अनेक इथे इतिहास पाहायला भेटतो, तो मित्रांनो नक्कीच पहा, तुम्हाला इथं दाखवतो. मित्रांनो हा पहा. अजून तर मित्रांनो आपल्याला पाऊस पाहायला नाही भेटत आहे. पाऊस जर आला ना तर आपल्या मित्रांची वाट लागणार आहे, कारण त्याच्यातल्या दोन तीन जणांनी आहे ना छत्र्या घेऊन आलेल्या आहेत.
आणि काही अशा अवघड ठिकाणी आपल्याला जायचं आहे. एकच भीती आहे, एक तर पाय आतमध्ये जातो नाही तर पाय सरकतोय. तर येशाल तर नीट या, तर माझ्या दोन मित्रांचा पाय हा आतमध्ये गेला, पडता पडता वाचले.
थोडा वेळ घनदाट जंगलातून प्रवास केल्यानंतरला आपल्याला पाहायला भेटतं गारजाई देवीचं मंदिर.
मित्रांनो, थोड्याच वेळात जेव्हा आपल्याला महादेवाचं मंदिर पाहायला भेटतं, त्याच्यात वरती आलो ना आपल्याला गारजाई देवीचं मंदिर पाहायला भेटतं. इथं तुम्ही येशाल तर तुम्हाला ह्या समोर आणि त्याच समोर काही स्तंभ आहेत जे आपल्या पाठच्या बाजूला आहेत. हे बघा, हे इथं स्तंभ पाहायला भेटतो. इकडनं आपल्याला किल्ल्यावरती जायला मार्ग आहे आणि इथं आपल्याला गारजाई देवीचं मंदिर पाहायला भेटतं. हा सगळ्यात मित्रांनो मेन बात आहे ना, इथं आपल्याला काही थोडक्या अक्षरात गडाचा इतिहास पाहायला भेटतोय. मित्रांनो, ह्या ठिकाणी आपल्याला गडावरील काही पायरी मार्ग पाहायला भेटतो. मग हा आता पडक्या अवस्थेत आहे, पण तुम्ही येशाल तर तुम्हाला अशा प्रकारचा आहे. आणि वरती आता धुके स्टार्ट झालेलं आहे आणि तिथं आपल्याला बुरुज पाहायला भेटतोय. जर तुम्हाला पाहायला भेटत असेल तर धुक्यांच्या मध्ये त्या साईडला आपल्याला धुके कारण आणि तिकडनं आहे तो मित्रांनो काही स्टिक आणि वरती आपल्याला काही ॲडव्हेंचर पॅच पाहायला भेटेल.
थोडक्यात सांगायला गेलं तर गडावरती आपल्याला काही जास्त पाहायला नाही भेटत, मात्र जास्तीत जास्त लोकांचं गडावरती भेट देण्याचं कारण मात्र ते म्हणजे हे दोन ठिकाण.
मित्रांनो, गडावरती एवढी हवा आहे ना सांगू शकत नाही मित्रांनो. एका साईडला पूर्ण धुके आहे आणि एका साईडला आपल्याला नॉर्मली क्लायमेट दिसतंय. तर ह्या साईडला पहा, व्हिडिओमध्ये दिसत नसेल पण ह्या साईडला आपल्याला नॉर्मली पाहायला भेटतंय क्लायमेट, पण ह्या साईडला पूर्ण धुके आहे. आणि तोच आहे तो रॉक पॅच. धुके ज्याकडे आपण काढत नाही. तुम्ही पण येशाल जर गड किल्ल्यावरती आपल्याला इथं हवा पाहायला भेटली तर काढू नका, कारण तोंड कधी आपला बाहेर जाईल ह्याचा समजणार नाही. तर एका फोटोसाठी एका व्हिडिओसाठी मित्रांनो ही तुम्ही तुमच्या आहे ना जीवाची मित्रांनो रिस्क घेऊ ना. एवढी हवा आहे की आपल्याला बोलायला पण जरासा प्रॉब्लेम होतोय. जायचं आहे वरच्या दिशेने. खालपर्यंत आपल्याला पाणी पाहायला भेटत नव्हतं म्हणजे पावसाला, पण आता मित्रांनो जरा जरा पाऊस स्टार्ट झालेला आहे.
आता पाहूया किल्ल्याचा इतिहास. किल्ल्याचा इतिहास बऱ्यापैकी तर मोठा नाही आहे, पण किल्ल्याचा उपयोग पुणे आणि कोकण ह्या मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी करायचे. अठराशे अठरापर्यंत हा किल्ला मराठा साम्राज्याच्या ताब्यात होता. सतरा मार्च अठराशे अठरा रोजी कोरीगडच्या पतनानंतर ओट ब्रिटिश सेनेला शरण झाला.
मित्रांनो, पाऊस मात्र स्टार्ट झालेला आहे आणि त्या मारखिंडावरनं जेव्हा गडाच्या वरच्या बाजूला येतो आपण तेव्हा आपल्याला गडाचा प्रथम दरवाजा पाहायला भेटतो जो आपल्या पाठच्या बाजूला आहे. आणि त्याच्याच बरोबर गडाचे दोन बुरुज पाहायला भेटतात. ह्या साईडने आपल्याला इथं जायचं आहे आणि इथं आपल्याला पाहायला भेटतो तर गडाचा रॉक पॅच. हा एक नॉर्मल आहे पण त्याच्या पुढे आहे ना जरासा पॅच आहे, पण त्याच्या एका साईडला आपल्याला दरी पाहायला भेटते आणि नॉर्मली स्टेप्स आहेत, ते पाहूया मित्रांनो.
जेव्हा मित्रांनो महादेवाच्या वरती येतो तर राईट साईडला आपल्याला तो दगडाचा पॅच पाहायला भेटतो. जिकडनं खूप फेमस स्पॉट आहे, जास्त फोटो काढतात, तिथं नंतरला जाऊया. तो आपल्या पाठच्याच साईडला आहे, जास्त तिथे धुकं आहे. आणि ह्या साईडला मित्रांनो आपला जो रॉक पॅच चालू होतो, हे पहा मित्रांनो. आणि ह्या साईडला गुफा आहे, शायद धान्याचे कोठार असू शकते. या गुफेचं मित्रांनो एक चांगलं आहे की बऱ्याचशा आपल्या किल्ल्यांवरती आपल्याला जे धान्याचे कोठार आहेत ते आपल्याला आहे ना लिकेज पाहायला भेटतात. म्हणजे पावसाळ्यात आम्हाला जरा तरी त्यांच्यावर पाणी पाहायला भेटतं परताना, पण इथं आल्यावर आपल्याला आहे ना जरा पण पाणी पाहायला नाही भेटत ते खालच्या साईडला. एका हातात मित्रांनो मोबाईल आहे, ज्या कारण वाट लागले तेवढा रिस्की पॉट नाही जेवढा आपल्याला वाटतो. पण येताना फक्त स्वतःची काळजी घ्या, कारण इथं जागे जागेवर आपल्याला शेवाळ पाहायला भेटतंय. ही जी दोरी आहे, वायर आहे, ती जास्त खेचू नका. पावसाळ्याला आपल्याला पाण्याची टाकं पाहायला भेटतंय. येताना फक्त नीट या. तुम्हाला इथं पाहायला भेटत असेल पायरी, पण हा जो पॅच आहे ना मित्रांनो जरासं शेवाळ आहेत, कारण जर पडलो ना तर डायरेक्ट जरासा खालती जाऊ आणि कुठली हड्डी तुटेल ह्याचा गॅरंटी येणार नाही. तर व्हिडिओ काढा, फोटो काढा, काय पण काढा, पण स्वतःची काळजी घ्या. हा एक व्हिडिओमध्ये वाटतो रॉक पॅच आहे, पण एवढा नाही, दोनच आहेत आणि चांगल्या कंडिशनमध्ये. पण हाईटची जर भीती कोणाला वाटत असेल तर जर स्वतःवर भरोसा असेल तर मित्रांनो नाही करा. आणि स्वतःच्या जीवापेक्षा कुठला रॉक पॅच चांगला नाही.
गडावरती पोचल्यावर आपल्याला पाहायला भेटतं ते म्हणजेच ह्या पाण्याच्या टाक्या. त्यावरून विचार लावू शकतो की तेव्हाच्या काळात किल्ल्याचा केवढा महत्त्व असू शकतो.
या ठिकाणी मित्रांनो आपल्याला चांगलं पाणी पाहायला भेटतंय. जर तुम्हाला पिण्यालायक जर किल्ल्यावरती पाणी भेटलं नाही तर मित्रांनो हे पाणी पिऊ शकता, कारण हे पाणी मित्रांनो बऱ्यापैकी शुद्ध आहे. पण काही फालतू मुलं मित्रांनो ते पहा, किल्ल्यांवरती एक ना एक तरी आपल्याला आहे ना असा किडा पाहायलाच भेटतो. तो येतो आणि असं पाण्याच्या टाक्यामध्ये पाण्याची बॉटल, पाण्याचं काहीतरी प्लॅस्टिक हे टाकून जातो. मित्रांनो हे नका करू. पाठीमागे पहा आता मित्रांनो धुके आहे, नाही तर मगाशी आहे ना जे क्लायमेट होतं मित्रांनो, स्वर्ग पाहायला निघालात ना तर सह्याद्रीमध्ये या. म्हणजे माझ्यांचे कोणतेही गडकिल्ले कुठेही जावा तुम्ही, अशा प्रकारचं तुम्हाला आहे ना जे पावसाळ्यामध्ये क्लायमेट पाहायला भेटतं. वेळ न घालवता आपल्याला वरती जायचं आहे. बऱ्यापैकी मित्रांनो बऱ्यापैकी मित्रांनो हा पॅच काही एवढा हार्ड नाही, पण अशा प्रकारची जी दोरी असते नाही तर काही सळी असते जे तुम्हाला पाहायला भेटते, अनेक किल्ल्यांवरती पाहायला भेटते, ती मित्रांनो तुम्ही जरा पण खेचू नका. किती वर्ष आधीची असेल माहिती नाही, कारण ह्यांचं आहे ना तुटतात किती वर्ष, तर तुम्ही आहे ना कधी पण येशाल खेचून बघा की केवढी आहे ना तुमचं वजन आहे ना सावरतं. त्याच्यात नंतरला मित्रांनो तुम्ही वरती जावा.
आता पाहायला भेटतं गडावरील आपल्याला हा दुसरा दरवाजा.
लास्ट बुर्जाच्या मित्रांनो वरती आलो. लेफ्ट साईडला काही पाण्याचे टाके पाहायला भेटतात आणि वरती आहे ना स्वराज्याचा ध्वज. धुके कारण दिसत नाही. आणि जर तुम्ही ह्या दरवाजाचा लास्टचा दरवाजाच्या लेफ्ट साईडला येशाल तर इथं आपल्याला काही पायरी साईड, मात्र हे पाण्याचं टाकं आहे का काय ह्याचा अंदाज येत नाही. पण आता पावसाकारण इथं आता आपल्याला पाणी साठलेलं पाहायला भेटतं. आता हे दूषित आहे, पिऊ शकत नाही मित्रांनो, कारण नुसतं ते आहे ना पाऊस पडला आणि ज्या ह्या मातीत ह्या त्या आहे ना पाण्याबरोबर मित्रांनो त्या खालती गेल्यात. त्या साईडला आपल्याला पाण्याचे टाके पाहायला भेटतात आहे, शायद दोन तीन पाण्याचे टाके आहेत. वरती आपल्या स्वराज्याचा ध्वज आहे आणि हा आपल्याला लाचचा दरवाजा पाहायला भेटतो. त्या साईडला जाऊया, त्या साईडला आपल्याला आहे ना पडक्या अवस्थेत बुरुज पाहायला भेटतो, तो आपल्याला पाहायचा आहे.
गडाच्या सर्वात उंच ठिकाणीवरनं पाहायला भेटणारे किल्ले म्हणजेच तेलबेल, कोरीगड, मुळशी धरण आणि सुधागड असे किल्ले. निसर्ग चांगला असेल तर हे सारे किल्ले आपल्याला पाहायला भेटतात.
चला तर मित्रांनो, इथं आपला ब्लॉग आहे तो एंड करूया. आता आपण आलेलो आहे गडाच्या पायथ्याशीच. आपल्या त्या बाजूला पाहायला भेटतोय. म्हणजे आज आपल्याकडनं जे दिवसभर वाट लागली आहे ना, पहिले तर आपण ह्या बेस विलेजला आलो, इकडनं मात्र पुढे गेलो. ज्या टॅक्सीवाल्याने आम्हाला आहे ना जरासं उल्लू बनवलं, म्हणजे आता त्याच्याकडनं चुकी झाली का माहिती नाही, ते तिकडनं जो हा नवरा बायको सुळका पाहायला भेटतोय ना तिथं, तर त्याला आम्हाला वाटलं की तिकडनं जाऊन तिथं जायचं आहे. म्हणजे नेहमीप्रमाणे ह्याही वेळी कांड झाला, तो खूप मागात पडला, कारण तेवढा आम्हाला वरती टाईम द्यायचा होता तेवढा भेटला नाही वरती द्यायला. आणि नंतरला येताना जो पाऊस पडला त्याच्याने सगळ्यांचीच वाट लावली. एक्स्ट्रा सगळ्यांनी कपडे आणले म्हणून वाचलो. इथंच मित्रांनो व्हिडिओ एंड करूया. लवकरच भेटूया सह्याद्रीमधल्या अजून एका नवीन ठिकाणी. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला हा ब्लॉग कसा आवडला. तर चला तर मित्रांनो, बाय बाय.